वाशी येथील कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालयामध्ये सांस्कृतिक विभाग, राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने भारताचे माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती शिक्षक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक अशोक पाटील, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर आनंद करडे आणि अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर बालाजी देवकते यांची उपस्थिती होती. पुढे बोलताना प्राध्यापक अशोक पाटील हे म्हणाले की शिक्षकाचे व्यक्तिमत्व चुंबकाप्रमाणे विद्यार्थ्यांना आकर्षित करणारे आणि विद्यार्थ्यांना कौशल्याने हाताळणारे असावे. शिक्षक हा आचार विचार आणि ज्ञानाने परिपूर्ण असावा, असे ते म्हणाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले अरुण गंभीरे हे पुढे बोलताना म्हणाले की खऱ्या अर्थाने आनंदी राहण्यासाठी विद्यार्थ्यांनी नेहमी शिक्षकांच्या सानिध्यात राहून ज्ञान संपादन करावे. मूर्तिकार ज्याप्रमाणे मूर्ती घडवत असतो त्याप्रमाणे शिक्षक विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने घडवण्याचं काम करतात, असे देखील ते म्हणाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर आनंद करडे यांनी केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक MD Undre यांनी केलं, तर आभार प्राध्यापक डॉक्टर BR Suryavanshi यांनी मानले. या कार्यक्रमाला प्राध्यापक वृंद, कर्मचारी, विद्यार्थी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Shahaji Chede, MCN news, Vashi, Dharashiv.